नमस्कार शेतकरी बंधूंनो, Pranil group of company या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जिल्हा सातारा, तालुका कोरेगाव, गाव रहिमतपूर या ठिकाणी आलेलो आहोत. तर प्रणील ॲग्री या कंपनीचं या ठिकाणी आपलं पोषक आणि संवर्धन किट वापरलेलं आहे या आले प्लॉटमध्ये. तर आपल्याला त्यांनी थोडक्यात सांगतील कोणतं किट वापरलं आणि त्याच्यानंतर त्याचा त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला. त्यांचं नाव आणि त्यांची ओळख तुम्हाला थोडक्यात सांगतील त्यांनी.
माझं नाव अनिल माने. मी संवर्धन हे किट पहिल्यांदा वापरलं महिन्यापूर्वी. त्याच्यावर काळोखी वगैरे जाडी वगैरे एक नंबर झाली प्लॉटची आहे. आणि नंतर पुन्हा पोषक किट म्हणून वापरलं, त्याच्यावर पण त्याचा पण रिझल्ट एक नंबर आहे. वाढ बीड व्यवस्थित आहे.
धन्यवाद.